8 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात इयत्ता सहावी तुकडी बच्या विद्यार्थ्यांचा मी गणित हा विषय शिकवतो. गणिताचा सिलेबस हा पूर्ण झालेला आहे प्रथम सत्र चाचणीपर्यंतचा. तदनंतर त्यावर दोन टेस्ट या झालेल्या आहेत. दोन टेस्ट झाल्यानंतर आज थोडासा वेगळा गेम वर्गावर घ्यावा असं बऱ्याच विद्यार्थ्यांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. तर एक छोटासा गेम असा आहे की ते एक आकृती ही काढलेली आहे. ही आकृती काढण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला चॉक दिला जाईल. त्याने हा चॉक घेऊन या आकृतीवर खडू न उचलता ही आकृती पूर्ण करून दाखवायची आहे. असं टास्क या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. तर बघूया आपण. तर सर्वप्रथम येत आहे आर्यन कापडे. बाजूला काढ ना, खाली काढ, खाली. अरे वा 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 वा, कापडेसाठी जोरदार टाळ्या. आर्यन कापडेने पूर्ण करून दाखवलेला आहे. आ वा वा वा, छान. आता मुलींमध्ये कोण येतं पटकन? खडू न उचलता कंप्लीट करून दाखवायचं आहे मुलींमधून. चला पटकन. नाही नाही, एक मुलगा एक मुलगी. चल चल बा, पगार आहे ना? छान, बाजूला. चुकली चुकली. ठीक आहे ठीक आहे, चांगला प्रयत्न केला आहे. स्टार्ट. नाही, चुकला. ठीक, समर्थ भांबरे प्रयत्न करतोय. वा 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 वा, व्हेरी गुड. समर्थ भांबरे सुद्धा टास्क हा कंप्लीट केलेला आहे. चल बा, आता मुलींमधून एक कोणतरी. चला. हा, आत्तापर्यंत दोन मुलांनी टास्क कंप्लीट केलेला आहे. सुंदररित्या, म्हणजे विद्यार्थी हे पुढे आहेत आता सध्या तरी मुलींमध्ये. चला कोण, चला लवकर, चला लवकर. काही विद्यार्थिनी प्रयत्न करत आहेत. चल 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 चल. ठीक आहे, वा वा. नाव सांग.
नक्षत्रा महेश पाटील.
ठीक आहे, व्हेरी गुड. तिकडे त्या शेजारी. हां, व्हेरी गुड. हां, वा वा वा, व्हेरी गुड, शाबास, छान छान. आता मुलींचा एक, दोन मुलं आणि एक मुलींचं बरोबर आलेला आहे. चला आता बघूया अजून कोण कोणाला जमतं मुलांमधून. हा चल रे. घनश्याम, घनश्याम प्रयत्न करतोय, बघूया बाजूला. घनश्यामचा प्रयत्न फसलेला आहे. चला आता मुलींमधून एक मुलगा एक मुलगी. चल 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 पटकन. यातून थोडी चालना मिळते. हा इथं काढ. प्रयत्न फसलेला आहे. चल आदित्य पाटील, बाजूला बाजूला. आदित्य पाटीलचा पण प्रयत्न हा फसलेला आहे. चल मुलीं, ए नाव सांग तुझं बाळा. ओजस्वी, ओजस्वी गांगुर्डे. अरे अरे वापस नाही जायचं, एकदाच ओढायची. पुसते डस्टरने, एकचदा रेष ओढायची. हा नाही, चुकली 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 चुकली. हा चल, ए बाजूला शेजारी. तिकडे काढ ना. हा नाही रे, चुकला रे बाळा. ठीक आहे, चांगला प्रयत्न आहे. हा चल, तू झाला तू झाला. हा चल चल. हे नाही, मुलगा एक मुलगी. चल ग, चल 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 चल.
वैष्णवी चौधरी.
वैष्णवी चौधरी, इकडे जागा आहे बघ, इथे जागा आहे. वा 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 वा, छान छान छान. वैष्णवी चौधरीला सुद्धा जमलेला आहे. आयरे, वा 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 वा, आयरेला सुद्धा जमलेला आहे. वा वा, व्हेरी गुड, छान छान छान. म्हणजे आपण इथे पाहिला असता. चल तुला जमेल का? हा ठीक आहे, चल पटकन. वा वा, छान. एक प्रकारे थोडा प्रयत्न, बरेच विद्यार्थी प्रॅक्टिस करून बघतायत. वा वा वा, छान छान छान. नवीन कर, नवीन कर, वरती वरती वरती.
वा वा वा, व्हेरी गुड, शाबास शाबास, छान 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 छान, बस. तर अशा पद्धतीने बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रयत्न हा केला. छान, सुंदर. खूप विद्यार्थी हे चुकले, परंतु काही विद्यार्थ्यांनी सुंदररित्या काढलेला आहे. अशाच पद्धतीने हा प्रयत्न छोटासा विद्यार्थ्यांचा सुंदर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. व्हेरी गुड, शाबास शाबास, छान.